माझं गाव Karambali श्रद्धा, संस्कृती, साहित्य आणि सेवाभावाचं प्रेरणास्थान. गावाकडे चला असं जेव्हा कोणी म्हणतं तेव्हा माझ्या मनात जे गाव जिवंत होतं ते म्हणजे माझं गाव Karambali. Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यात वसलेलं हे गाव केवळ भौगोलिक अस्तित्वापुरतं मर्यादित नाही, तर ते एक जिवंत संस्कृती, एक संपन्न परंपरा आणि एक प्रेरणादायी वाटचाल आहे. माझं गाव म्हणजे केवळ चार रस्त्यांची चौकट नव्हे, तर माझ्या अस्तित्वाचं मूळ आहे. एका बाजूला पवित्र देवस्थानांनी नटलेलं, दुसऱ्या बाजूला साहित्य, शेती, सेवा, कला आणि भक्तीने सजलेलं. या गावाची ओळख सांगताना माझा अभिमान अगदी शब्दांमधून झिरपतो. माझं गाव म्हणजे केवळ जिथं मी राहतो ते ठिकाण नाही, तर माझं अस्तित्व, माझी ओळख आणि माझा अभिमान आहे. माझं गाव एक अशी जागा आहे जिथं श्रद्धा, संस्कृती, शिक्षण, सेवा, कला, खेळ आणि साहित्य यांचा सुंदर संगम आहे. Karambali गावाची ओळख सर्वप्रथम होते ती इथल्या प्राचीन आणि पवित्र देवस्थानांमुळे. माझं गाव देवदेवतांच्या वैविध्यपूर्ण व आस्थेच्या मंदिरांनी परिपूर्ण आहे. गावात श्रद्धेने नटलेली अनेक प्राचीन व प्रसिद्ध देवस्थाने आहेत. बाळोबा, मंगाई देवी, लक्ष्मी देवी, विठ्ठल रखुमाई, सत्यनारायण, मारुती, महादेव, दत्त, थळोबा, श्रीराम आणि भावेश्वरी देवी यांची मंदिरे आहेत. अशा विविध स्थळांमुळे गावाचं धार्मिक अधिष्ठान बळकट आहे. ही मंदिरे फक्त उपासनेसाठी नव्हे, तर गावाच्या सामाजिक ऐक्याचं प्रतीक आहेत. लक्ष्मी देवी, मंगाई देवी आणि बाळोबा यांच्या यात्रा अतिशय भव्य प्रमाणात होतात. यात्रेच्या काळात गावात उत्साह, भक्तिभाव आणि सामूहिकतेचा जो अनुभव येतो तो शब्दात पकडणं कठीण आहे. विठ्ठल मंदिरात नियमितपणे भजन, कीर्तन आणि पारायण चालतात. या आध्यात्मिक परंपरांनी गावाला एक वैचारिक आणि आत्मिक ऊर्जा दिलेली आहे. भजन, कीर्तन आणि पारायण गावाच्या आध्यात्मिक वातावरणात सातत्याने ऊर्जा निर्माण करतात. Karambali गावात वारकऱ्यांची मोठी परंपरा आहे. आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी अनेक वारकरी दरवर्षी पंढरपूरकडे पायी वारी करतात. ही चाल फक्त धर्म नाही, ती जीवनशैली आहे. वारीच्या या चिरंतन परंपरेत गावाचा मोठा सहभाग असतो.
गावातील अनेक जण सौंदत्तीच्या रेणुका देवीचे आणि बाळेकुंद्रीच्या पंत महाराजांचे निष्ठावान भक्त आहेत. त्यांच्या यात्रांमध्येही गावकऱ्यांचा मोठा सहभाग असतो. ही भक्ती गावात सामाजिक ऐक्य, संयम आणि आध्यात्मिक प्रेरणा यांना बळकटी देते. ही आध्यात्मिक नाळ गावाला अंतर्बाह्य जपून ठेवते. Karambali गावाचा मुख्य व्यवसाय शेती आहे. पारंपरिक आणि आधुनिक शेतीत कौशल्य असलेले अनेक शेतकरी इथं यशस्वीपणे शेती करतात. दुग्धजन्य व्यवसाय हा गावाचा आणखी एक मोठा स्रोत आहे. गावात बनणारा खवा इतका दर्जेदार आहे की तो थेट कोकणापर्यंत जातो. याशिवाय दूध, तूप, लोणी, ताक अशा दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती गावात मोठ्या प्रमाणावर होतेच. शिवाय पेढे, बर्फी, बासुंदी, कुल्फी यासारखे अनेक साखरयुक्त दुग्धजन्य पदार्थ गावातच तयार होतात. गावात तूप, लोणी, ताक, दूध व्यवसाय देखील मोठ्या प्रमाणावर चालतो. गावात अनेक शिक्षक आणि प्राध्यापक आहेत. प्राथमिक ते महाविद्यालयीन शिक्षण, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भाषिक आणि सृजनशील शिक्षण यामध्ये त्यांनी गावाला उज्ज्वल बनवलेलं आहे. Karambali गावातील अनेक युवकांनी M P S C, U P S C, शिक्षक भरती, बँकिंग, पोलीस भरती यासारख्या विविध स्पर्धा परीक्षा यशस्वीपणे दिल्या आहेत. त्यामुळे गावात विद्यार्थ्यांना योग्य दिशा देणारे आदर्श मार्गदर्शक, गुरु आणि प्रेरणास्थान तयार झालेले आहे. Karambali गावाने सैन्य दलातही भरपूर योगदान दिलेलं आहे. गावातील अनेक युवकांनी army, navy, air force, police दल इत्यादी क्षेत्रांमध्ये देशसेवा केलेली आहे. यामध्ये काहींनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या पदांपर्यंत मजल मारली आहे. ही देशसेवा गावाच्या गर्वाचे कारण ठरते. ही कामगिरी केवळ व्यावसायिक यश नव्हे, तर गावातील देशप्रेम, शिस्त आणि त्याग यांचं दर्शन घडवतं. Karambali हे केवळ देवस्थानांचं नव्हे, तर काव्य, लेखन, चित्रकला आणि गायन यांचंही गाव आहे. डॉक्टर मागोमाळी, मदन हजेरी, राजन गवस, रविप्रकाश करंबळीकर, Vikas Yesade, मधुकर जांभळे, श्रावण मोटे, विलास माळी, सुभाष कोरे, रमेश पन्हाळकर, मुकुंद पन्हाळकर हे याच गावच्या मातीत तयार झालेले लेखक, कवी आहेत. यांचं लेखन सामाजिक, प्रेरणादायी, ग्रामीण, शहरी, विनोदी आणि भावनात्मक असे अनेक पैलू दाखवतं. या लेखक कवींनी कथा, लेख, काव्य, लघुनिबंध, सामाजिक, विनोदी, ग्रामीण व शहरी वास्तवाचे विचारमंथन करणारे लेख लिहिलेले आहेत.
प्रेम, निसर्ग, सामाजिक प्रश्न, भावना, प्रेरणा आणि जीवनाचे विविध रंग व्यक्त करणाऱ्या कविता लिहिलेल्या आहेत. एकूण काय तर Karambali गावानं साहित्यिक परंपरेला समृद्ध केलं आहे. गावातील काही व्यक्तींनी चित्रकला, शिल्पकला, गायन आणि हस्तकला या क्षेत्रातही उल्लेखनीय कार्य केलं आहे. शाळांमधील स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी पारितोषिकं मिळवून गावाचं नाव उंचावलं आहे. Karambali गावातील खेळाडूंनी खो खो, कबड्डी, क्रिकेट आणि धावणे या खेळांमध्ये जिल्हास्तर, विभागीय स्तरावर उत्कृष्ट कामगिरी केली आहे. गावात खेळाची एक सशक्त परंपरा तयार झाली असून शिस्त, आरोग्य आणि आत्मविश्वास यांना चालना मिळते. शाळा स्तरावरून जिल्हा स्तरापर्यंत खेळाडूंची यशस्वी घोडदौड सुरू आहे. खेळांमुळे गावात शिस्त, आरोग्य आणि स्पर्धेची भावना वाढीस लागली आहे. Karambali गावात गणेशोत्सव, दिवाळी, दसरा, बेंदूर हे सण मोठ्या उत्साहाने साजरे होतात. हे सण फक्त धार्मिक नव्हेत, तर सामाजिक ऐक्य, सहभाग आणि आनंदाने एकत्र येण्याची संधी असतात. गावात यात्रांच्या वेळी विविध नाट्यप्रयोग, कीर्तन, भजन, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. Karambali हे केवळ माझं गाव नाही, ती माझी ओळख आहे, माझं स्वप्न आहे. श्रद्धा, संस्कृती, शिक्षण, शेती, सेवा, साहित्य, कला आणि क्रीडा या सगळ्यांचा सुगंध घेऊन फुललेलं हे गाव म्हणजे एका प्रेरणादायी भारताचं खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व करतं. माझं गाव Karambali असं अभिमानाने सांगताना माझ्या उरात देशप्रेमासोबत गावप्रेमाचीही ओल भरते. Karambali हे नाव उच्चारताना मनात श्रद्धा, मेहनत, शिक्षण, सेवा, भक्ती, संस्कृती आणि साहित्य या सगळ्यांचं एक सुंदर चित्र उभं राहतं. या गावाने परंपरेला सन्मान दिला आणि आधुनिकतेला सामोरं जाण्याची ताकद मिळवली. आज हे गाव विविध क्षेत्रात यश मिळवणाऱ्या लोकांनी आणि आपलं गावपण जपणाऱ्या संस्कारांनी भरलेलं आहे. म्हणूनच मी अभिमानाने म्हणतो, माझं गाव Karambali हे केवळ एक ठिकाण नाही, ती माझी प्रेरणा, माझा श्वास आणि माझं स्वप्न आहे. धन्यवाद.